Good evening. स्वयंपाक चालू आहे आमचा इकडं. फटाफट जॉईन व्हा. आमच्याकडे अशी फुलका पोळी बनते, चला दाखवते. हे आमचं जरा तवा तुटला आहे. माझ्या व्हिडिओवर एवढे म्हणजे व्ह्यूज येतात, खूप व्ह्यूज येतात, म्हणून मी ट्राय करते की मी लाईव्ह यावं, त्याच्यासाठीचा प्रयत्न आहे. पोळी डन झाली. माझे काही व्हिडिओ आहेत ना खूप म्हणजे मिलियन्समध्ये गेले, तुम्हाला तर माहीतच असेल, नसेल माहिती. आणि जर तुम्ही म्हणजे न्यू असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत जावा, कारण मी खूप प्लॅटफॉर्म आहेत माझे, त्याच्यावर मी काम करते. म्हणजे जसं की BBS app आहे, हॉलपॅक आहे, विशलिंक आहे आणि अजून आहेत, त्याच्यावर मी काम करते. त्याच्यामुळे मला यूट्यूबवर एवढं आणि कोलॅबरेशन्स पण येतात, त्याच्यामुळे यूट्यूबवर जास्त लक्ष जमत नाही माझं द्यायला आणि व्हिडिओ पण टाकू नाही शकत. त्याशिवाय दोन लहान लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे पण नाही जमत. तर सी मी आता काही दिवस लाईव्ह येणार आहे. टाईम सांगता नाही ना, कोणत्याही टाईमला येऊ शकते मी. लाईक नक्की करा, पहिला प्रयत्न आहे. खूप ट्राय करते मी लाईव्ह येण्याची. हॅलो, बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे? फुलका पोळी करते इकडे मी.
हॅलो. तुम्ही मेसेज करू शकतात मला. मी आता डेली लाईव्ह येणार आहे, पण टाईम सांगता नाही येत की केव्हा लाईव्ह येणार आहे असं. काही तुम्हाला जर बिग बँक एक सोशल ॲप आहे त्याच्याविषयी काही विचारायचं असेल किंवा जर तुम्हाला हॉलपॅकविषयी, विशलिंकविषयी काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तसं लिहू शकतात, मी तुम्हाला गाईड करू शकते. कारण या अशा ॲप आहेत ना, त्याच्यामुळे म्हणजे यूट्यूबपेक्षा जास्त आपण त्याच्यामध्ये पैसे कमवतो आहे ॲफिलेटद्वारा. आणि इंडिया मार्ट आहे, म्हणजे खूप असे ॲप आहेत ज्या मी वापरते आणि त्याच्यामधून पैसे कमवते. तुमच्या काही कमेंट असतील तर नक्की सांगा, आपण बोलू या विषयावर. एक लाईक तर करूच शकतात. ॲक्च्युली मला माहिती नाही याचे फीचर्स काय आहेत तर लाईव्ह येण्याचे, ट्राय करू. एकदम म्हणजे सबस्क्रायबर 5000 आणि लाईव्हला फक्त 23-24 जण, आता तर खूप कमी झाले. काय नाही, तुमच्याविषयी सांगू शकता, तुमचं नाव सांगू शकतात, हाय कमेंट करू शकतात, लाईक करू शकतात. Thank you. First comment अजून आलेली नाही आहे. तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर तो पण सांगू शकतात, तुम्ही शेअर करू शकतात माझ्यासोबत.
Thank you like केल्याबद्दल. खूप ट्राय करते मी यूट्यूबला वेळ देण्याची, पण नाही, वेळच भेटत नाही म्हणून. माझे जवळजवळ 2 महिन्यातच 4000 सबस्क्रायबर झाले होते. ते एकदमच व्हिडिओ व्हायरल गेले होते माझे, त्याच्यामुळे. आणि नंतर मी बघितलंच नाही. म्हणजे हा पिरियड होता, गणपतीचा पिरियड होता ना, त्या त्या पिरियडमध्ये माझे व्हिडिओ व्हायरल गेले होते. तो खूप म्हणजे खूप प्रतिसाद भेटतो, पण आपण काम करायचं सोडतो ना, मग त्याच्यामुळे लोक पण आपल्याला प्रतिसाद देत नाही. तसा माझा आवाज येतोय का क्लिअर? मला असं वाटतंय माझा आवाज नाही येत असेल. अजून एकच थम्सअप झालाय. यूट्यूबवरती लोकांचं एकच आहे की जे दुसरे लोक असतात ना, ते जास्त सपोर्ट करतात आपल्या घरच्या फॅमिलीच्या फ्रेंड्सपेक्षा. जे दुसरे लोक असतात ना, ते जास्त आपल्याला सपोर्ट करतात. आपण जर त्यांना कधी सांगितलं ना का हा व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, तर त्यांना एवढं म्हणजे हे नाही वाटत की बुवा का बरं करायचं, असं लोक म्हणतात. पण तुमच्या एक लाईक एक कमेंटमुळे लोक पुढे बी म्हणजे पुढे जातातच आहे. खूप खानदेशचे म्हणजे मोठे मोठे क्रिएटर्स खूप पैसे कमवत आहे खूप यूट्यूबद्वाराच. चांगलं आहे. आणि मी पण खानदेशातलीच आहे. मी सुरतला राहते. माझा आवाज येतोय का पण? आवाज येत असेल तर थम्सअप करा. चला तर मग स्वयंपाक करायचा आहे. Yes yes, thank you. मला असं वाटलं थम्सअप जर आता नवीन दुसरा आला नाही तर मी व्हिडिओ ऑफ करणार होती. चला कंटिन्यूज करूया. आपलं नाव? नाव कमेंट करा ना.
Thank you. Actually आवाज याच्यामुळे कमी आहे कारण पुढे बसलेत ना. हाय हाय. <laughs> आता हाय कमेंट आल्यावर समजलं की हा खरंच कमेंट पण येतात तिकडनं, कारण मला माहीतच नव्हतं. Thank you. Live आणि येण्यामुळे हा फायदा होतो की कम्युनिकेशन वाढतं आणि लोक आपल्यावर ट्रस्ट पण करतात. असं व्हिडिओ टाकल्यामुळे सहसा म्हणजे कोणी कशासाठी बघतं बुवा, फक्त बघायचं आणि स्क्रोल करायचं एवढंच असतं. पण लाईव्हचं कसं असतं, आपल्याला कम्युनिकेशन करता येतं आणि आपलं जो ट्रस्ट आहे तो वाढतो त्याच्यामुळे. आता मी कंटिन्यू हेच करणार आहे यूट्यूबचं. ते बाकी पण ॲफिलेट माझं चालूच आहे, पण थोडा वेळ काढून अर्धा तास का होईना पण मी यूट्यूबला वेळ देणार आहे आता, कारण माझे 8 मिलियनपर्यंत व्ह्यू म्हणजे ॲटलिस्ट गेले होते 8 मिलियन, आणि त्याच्यानंतर एकदम बंद केलं ना मी, तर आता 2 मिलियन म्हणजे फक्त 2च मिलियन व्ह्यू दाखवत आहेत माझ्या डॅशबोर्डवर. म्हणजे तसं तर टोटल 8 मिलियन आहे, पण डॅशबोर्डवर आता म्हणजे 2च मिलियन दाखवत आहे, म्हणजे त्याच्यामुळे. आणि चॅनल मोनिटाईज करायला जर शॉर्ट व्हिडिओ असेल ना तर चॅनल मोनिटाईज करायला आपल्याला 10 मिलियन म्हणजे 10 मिलियन व्ह्यू पाहिजेत. आणि ते पण असं नाही का कोणी बघितलं नाही गेलं, टोटल म्हणजे आपण जेवढा व्हिडिओ टाकला आहे ना तेवढ्या व्हिडिओ पूर्ण त्यांनी बघितलेला असेल तेच लोक ते काउंट करतात. म्हणजे असं नाही का एक जणाने बघितलं, स्क्रोल करून दिलं 2 सेकंड, 3 सेकंड किंवा 15 सेकंड, तसं नाही. फुल जेवढा तुम्ही 30 सेकंदाचा एक मिनिटचा व्हिडिओ टाकला असेल ना त्या लोकांनी तुम्हाला कंप्लीट बघितलं पाहिजे, तेव्हा तो एक व्ह्यू हा काउंट होतो. म्हणून जर तुम्ही यूट्यूबर असाल तुम्हाला मी एकच सांगते की लॉंग व्हिडिओ टाकायचा आणि लाईव्ह यायचं. चला तर मग आपलं कम्युनिकेशन इथंच आहे. हाय हाय कविता निकम, हाय राजा.
जेव्हा लाईव्ह मी स्टॉप करणार असते तेव्हा अचानक वाढतात, म्हणजे स्ट्रीमिंग वाढते आणि जेव्हा मी बोलत राहते तेव्हा लोक कमी होऊन जातात. चला मग आता आपण व्हिडिओ थांबूया. Bye bye.